हाय करी.
हो, हे काढ, फोटो काढ. हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्या गोड ताई, दादा, आजी, आजोबा, चिमुकल्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर थोडासा आपला जे व्हिडिओ पोस्ट करायला थोडासा लेट झाला आणि हा लक्ष्मीपूजनाच्या दिवशीचा व्हिडिओ आहे बरं का. आणि त्या दिवशी कसं असते, आमच्या इकडं रविवारचं पण दूध बरंच काही भरपूर येतं ना, आणि त्या दिवशी आम्हाला असे केंड भरपूर भरावे लागते. थोडंसं माझं शॉपमधलं पण रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण असं होतं मी कधी कधी एकटी असते आणि ह्याचं रुटीन मला शेअर करता येत नाही. सक्षम असला की त्याचं गेम बघणं, हे बघणं, ह्यातच त्याचा वेळ जातो. तर आमचं शॉप डेअरी व्यवसाय आहे बरं का, त्यामुळे आणि आमचे फौजी थोडं बाहेर गेल्यामुळं सगळा लोड माझ्यावरती येऊन बसलेला आहे. तर मी न खचता आपला अगदी व्यवस्थित डेअरी व्यवसाय मी हँडल करत आहे. आणि झालं असं की माझा भाऊ वगैरे, सक्का भाऊ आला होता, मावस भाऊ आला होता, त्यांना आंघोळ्या वगैरे घालायच्या होत्या त्याशी. आणि गडबडीत मी असं ताट तयार केलं होतं, कारण शॉपमध्ये पण जायचं होतं. आणि आमच्या इकडे जेव्हा आपण भावाला आंघोळ वगैरे घालतो त्या दिवशी असं असतं की गव्हाच्या पिठाचे हे मुटके म्हणते, दिवे वगैरे बनवलं जातं आणि ते आंघोळ केल्यानंतर त्यांच्यावरून ओवाळून दिवा ओवाळून टाकला जातो बाजूला किंवा मुटका ओवाळून टाकला जातो. अशी आमच्या इकडे पद्धत आहे. तुमच्याकडे ही पद्धत आहे का नक्की कमेंट करून सांगा. एक माझा भाऊ आहे सक्का, हा आहे मावस भाऊ. ह्या सगळ्यांना आंघोळ्या वगैरे घातलेल्या आहेत. हे सकाळ सकाळ ह्यांचं फराळ करायला सुरू आहे. आवरावरी काही झाली नव्हती, कारण सकाळ सकाळ आवरावरी करायला वेळ, कारण घर छोटं, झाडलोट वगैरे केलंच नव्हतं. पण ह्यांना आंघोळ्या वगैरे घालून घेतल्या, कारण दोघांनाही जायची गडबड होती. तर म्हणलं चला ह्या दोघांना पहिलं पुढंच पाठवावं म्हणलं ह्यांना आवरून आणि मग आपल्या कामाला लागावं, कारण भाऊ माझा शॉपमध्ये जाणार होता, मी थोडंसं लेट जाणार होते. तर माझ्या मावशीने वगैरे फराळ दिलेला होता पाठवून, कारण भाऊ होता तोपर्यंत मला पार्लरला जायला अजिबात वेळ भेटला नव्हता. चला म्हणलं त्या वेळात वेळ काढून आपण मस्त असं पार्लरमध्ये मस्त फेशियल वगैरे बरंच काय काय करायचं होतं, पण तेवढा वेळ नव्हता. ॲब्रो वगैरे बनवलं आणि आलो. तर दिवाळी आहे म्हणल्यानंतर थोडं तर सजावट आली केली पाहिजे आणि तेवढं करायला वेळ पण नव्हता. तरी मी सक्षम ना आकाश दिवे, छोटे छोटे आकाश कंदील असतात ना, ते आणले होते 2 पॉकेट आणि साधं सिंपल आम्ही डेकोरेशन केलं होतं लक्ष्मीपूजन दिवशी. आणि गर्दी कस्टमरही चालू होते. खूप कमी वेळामध्ये आम्ही हे डेकोरेशन केलं होतं. असं खास काही असं म्हणावं असं केलं नव्हतं, पण जे पण साधं सिंपल केलं होतं. आणि खरं त्याला वेळ लागतो करायला बरं का, आणि तेवढा वेळ नव्हता. शॉपमधलं लक्ष्मीपूजन वगैरे करून की मी ते घरी आले होते. घरचं पण लक्ष्मीपूजन मला करायचं होतं, तर घरी पण काही जास्त वेळ देता आला नाही. जे पण केलं साधं सिंपलच केलं मी. तर कारण मार्केटमधून थोडं बहुत फुले वगैरे घेऊन आले होते आणि जे रीतिरिवाज आणि साहित्य पाहिजे होता ते मात्र घेऊन आले होते. पण असं खास डेकोरेशन गेल्या वर्षी मी बऱ्यापैकी छान केलं होतं, तसं काही करायला मला वेळ भेटला नाही, कारण कसं काम कोणतंही करायला ना थोडासा वेळ पाहिजे असतो, तर तो वेळ नव्हता. आणि हे पाडव्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आमच्या इकडं पाडव्याच्या दिवशी जे जनावरं आहेत ते लोकांना काहीतरी पळवायला काहीतरी म्हणतात, अशी एक पद्धत आहे की त्या दिवशी जनावरं, म्हशी, गाई, हे मेंढरं वगैरे, शेळ्या असे पळवले जातात बरं का पूर्ण सांगोलभर. आणि मी कधी ऐकलं नव्हतं आणि कधी बघितलं नव्हतं, पण हे मी आडवी क्लिप घेतली नव्हती, उभी होती, म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं आणि सांगावं तुम्हाला, कारण हे मी पहिल्यांदा बघितलं होतं. खूप जनावराच्या मार्केटमध्ये पण ना हे असं भरपूर जनावरे पळवलेले होते. कारण माझ्या एक भाव आहेत, त्यांना टाकलेले व्हिडिओ होते, मी काही त्याच्याकडून मागून घेतले नाहीत, पण खूप बघायला व्हिडिओ इतकी मजा आली ना. कधी मी त्याच्याकडून जर घेतले ना ते व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. मग मी परत थोड्या वेळाने मला अंबिका मंदिरात जायचं होतं बरं का, आणि तिथं दीपोत्सव खूप छान पद्धतीने केला होता, भरपूर गर्दी होती आणि मला माहीत नव्हतं की आज मंदिरात दीपोत्सव साजरा केला आहे. तर जाता जाता शॉप बंद करून जाताना मला समजलं आणि मी तिथे थांबले, मी घरी गेले नाही, मला टाईम खूप झाला होता. पण म्हणलं चला, म्हणलं आपण मंदिरात दर्शन करावं, मस्त व्हिडिओ फोटो काढावेत. असं झाला व्हिडिओचा एंड करते. बाय सगळ्यांना.